पेणमध्ये आपत्ती व्यवस्थापन जनजागृती पथनाट्यातून नागरिकांना सुरक्षेचे आवाहन. पेण येथे आपली सुरक्षा आपली जबाबदारी या ब्रीदवाक्य घेऊन आपत्ती व्यवस्थापनाबाबत जनजागृतीपर पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केलेल्या आवाहनानुसार आज तहसील कार्यालय आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून शहरातील ठिकठिकाणी नागरिकांना आपत्तीबाबत जनजागृती व्हावी यासाठी या पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते, असे मंडळ अधिकारी सय्यद ठाकूर यांनी सांगितले. यावेळी महसूल विभागाचे पेण मंडळ अधिकारी सय्यद ठाकूर, नगरपालिका रचनाकार विनायक बनसोडे, अभिजित गुरव, उमंग कदम तसेच पालिका कर्मचारी व नागरिक उपस्थित होते.
पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनातर्फे आपत्ती व्यवस्थापनाविषयी आज जे पथनाट्य इथे सादर केलं आहे, महाराष्ट्र शासनाचं हे नियोजन आहे आणि त्याच्यातून रायगड जिल्हा अधिकारी यांच्या माध्यमातून आज पेण तालुक्याचे तहसीलदार श्री शेलार साहेब आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून आज इथे लोकांसाठी जनजागृती व्हावी, लोकांची जनजागृती व्हावी किंवा आपत्तीपासून आपण कसं वाचावं, आपत्ती आल्यानंतर घाबरून न जाता आपल्यासोबतच इतरांचं पण प्राण कसं वाचावं याचं एक उत्कृष्ट पथनाट्य आज इथे सादर करण्यात आलेलं आहे. लोकांनी या गोष्टीचा विचार करायला हवा. आज मागील काही वर्षापासून अशा काही आपत्ती आपल्या रायगड जिल्ह्यात घडलेल्या आहेत, त्याचं पुन्हा हे होऊ नये की अशी आपत्ती पुन्हा आपल्याच जिल्ह्यात आपल्या तालुक्यात येऊ नये यासाठी लोकांनी जागरूक राहणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याच उद्देशातून आज शासनाच्या वतीने खरं तर ही वेळ यायला नाही पाहिजे की शासन आपल्याला सांगेल की आपत्तीपासून कसं दूर राहायचं, आपण स्वतः यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि जी लोक आता काही कारणासाठी मौज मजा करण्यासाठी फिरायला जातात त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आपण असं काही करू नये ज्याने आपल्या स्वतःच्याच जीवाला धोका जाईल. पण तरी सुद्धा मागील काही दिवसात अशा घटना घडल्या त्याचा विचार करून शासनाने आपल्या वतीने हे एक पथनाट्य प्रत्येक तालुक्यात सादर करण्याचं ठरवलं आणि त्या माध्यमातून आज पेण तालुक्यामध्ये नगरपालिकेच्या समोर हे पथनाट्य सादर केलेलं आहे. मी सर्व पेणकर जनतेला विनंती करतो की त्यांनी त्या पथनाट्यामध्ये यांनी समजावून सांगितलं त्याचा बोध घ्यावा आणि येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीपासून स्वतःला तसेच इतरांना कसं वाचवावं हा विचार करावा. जय हिंद, जय भारत.
नाही, आपण जेव्हा दिवाबत्ती करतो त्यावेळेला त्याच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारचा कपडा ठेवायचा नाही, कारण त्या कपड्यामुळे सुद्धा आग लागू शकते. आणि आपण रात्री झोपताना आपल्या गॅसचा रेग्युलेटर नेहमी बंद करून झोपायचं असतं, कारण गॅसमुळे पण.